साहेब जावळे, आम्ही तुमचे मावळे. विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकरी एकजुटीचा.
एक फोटो काढा मागे सरकून, एक मोठा मागे या. एका फोटो मध्ये सारे आले पाहिजे.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अण्णासाहेब जावळे पाटलांचा, अण्णासाहेब जावळे पाटलांचा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अखिल भारतीय Chhava संघटनेचा.
ठीक आहे, चल इथं बाईट घेऊन टाकू. आज Chhava संघटनेची छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदारी गेस्ट हाऊसमध्ये बैठक पार पाडण्यात आली आहे. आपल्यासोबत घाडगे पाटील आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने नियोजन. काय सांगाल की आजच्या बैठकीबद्दल?
आजची बैठक ही शेतकऱ्यांच्या पोरांची बैठक होती, कारण गेल्या 20 तारखेला आमच्यावरती हल्ला राष्ट्रवादीच्या गुंडांनी केला होता. त्या हल्ल्याच्या संदर्भात हल्ला झाल्याच्या नंतर संभाजीनगरला या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व संघटनांनी जे आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरावरती हल्ला झाल्यावर केलं होतं, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी सर्वांचे ऋण व्यक्त करायला मी या ठिकाणी आलेलो होतो. सर्वांच्या भेटीगाठी झाल्या, सर्वांचे आभार मानले आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावासाठी, पीक विम्यासाठी एक राज्यामध्ये जनआंदोलन उभारणीच्या संदर्भात आज सकारात्मक सर्वांसोबत संवाद झाला आणि राज्यात येणाऱ्या काळामध्ये प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या पोरांचं उभा टाकणार आहे. सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या पोरांवरती हल्ला करून त्यांनी माज दाखवला आहे. आता माज हे शेतकऱ्यांची पोरं यांचा सत्तेचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला मारहाण केल्यानंतर त्यांचं प्रमोशन कुठेतरी करण्यात आलं पक्षात, याविषयी तुम्हाला काय वाटतं?
करू द्या ना, शेवटी कसं एक लक्षात घ्या, जर अजित पवारांनी गुंडच पोसायचे ठरवले असतील, अजित पवारांना जर गुंडच सांभाळायचे असतील तर तुम्ही गुंडाची पोरं, गुंडांची टोळी सांभाळा. शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता फावडा आहे, शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात आता रुमणं आहे, त्याचा तुम्हाला सामना करावा लागणार आहे. तुमच्या किती टोळ्या आहेत हे महाराष्ट्रातले शेतकऱ्यांची पोरं बघून घेतील.
काल अजितदादांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की तुम्ही प्रमोशन केलं, त्याविषयी ते म्हणतात आम्हाला माहितीच नाही म्हणून.
तुम्ही अध्यक्ष कशाचे आहेत? तुम्ही स्वतःला जर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेताय आणि तुम्हालाच माहीत नाही काय, हे चुकीचं आहे. कुठंतरी राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पोरांना असं गाफील ठेवायचं, काहीतरी दुजोरा द्यायचा, अशा गोष्टीला हे लबाड बोलायचे धंदे बंद झाले पाहिजे. आलं लक्षात? महाराष्ट्राला माहिती आहे कोण काय बोलतंय आणि कोण काय, आणि तुम्ही किती शब्दाचे पक्के आहेत हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे काल परवाच्या प्रकरणात.
आता कर्जमाफीवर सध्या काय काय नवीन धोरण Chhava संघटनेचं?
नाही, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. ते आता म्हणतायत चालू बाकीदार आणि थकबाकीदार, थकबाकीदारांची करायची आणि चालू बाकीदारांची करायची नाही, हे जमणार नाही. 70% चालू बाकीदार आहेत, 30% म्हणजे आत्महत्याच्या उंबरठ्यावर उभारलेला शेतकरी आहे. तर ही कुठंतरी फसवी घोषणा करायची आणि फसवी फसवी कर्जमाफी आम्हाला चालणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. सोयाबीनला 8,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि पीक विमा गत वर्षीचा आणि या वर्षीचा पीक विमा सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला पाहिजे.
तर त्याच वेळेस तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जनतेसमोर येऊ शकणार आहेत. आज मी आव्हान करतोय तुम्हाला, जर उद्याच्या निवडणुकीसाठी सामोरं यायचं, जनतेच्या समोर मतं मागायचे आहेत ना, तर हे सगळे प्रश्न मार्गी लावून बाहेर पडा.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेत Chhava कशा पद्धतीने याचं ही जी मारहाण झाली आहे किंवा कर्जमाफी आहे, याचं काही वर्चस्व काही बदला?
वर्चस्व नाही, हे अस्तित्वाचा विषय आहे आमच्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचं, आमच्या अस्तित्वाला ठेच पोचलेली आहे, शेतकऱ्यांचा सन्मान दुखावलेला आहे.
हां.
आज एक दोघं आम्ही कार्यकर्त्यांनी जर मार खाल्ला असला, परंतु हा हल्ला शेतकऱ्यावरती हल्ला, सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पोरावरती हा हल्ला आहे आणि त्या हल्ल्याचा निषेध उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये तुम्हाला दिसून येईल.
भैया, 29 तारखेला जरांगे पाटलांनी आव्हान केलेलं आहे, याच्याकडे आपली काय काय भूमिका असणार?
नाही, जरांगे पाटलाच्या आंदोलनात पहिल्या दिवसापासून आम्ही सोबत आहोत. उद्याच्या 27 तारखेला जी निघण्याची तयारी आहे त्यात पण आहोत. कारण शेवटी आता जातीची आणि मातीची लढाई आम्हाला ताकदीनं लढावी लागणार आहे. राज्यामध्ये शेतकरी मरतोय, समाजाचे विषय प्रलंबित आहे आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील हे मजबूत नेतृत्व स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलाच्या नंतर हे समाजाला लाभलेलं आहे, प्रामाणिक नेतृत्व आहे. त्या नेतृत्वाच्या सोबत आम्ही ताकदीने उभे आहोत.